नमस्कार, माझे नाव मीनाक्षी शिवराज स्वामी, मुक्काम पोस्ट वाघे बाबळगाव. माझ्या गटाचे नाव शिव शिवपार्वती स्वयंसहायता समूह. मी त्या गटामध्ये अध्यक्ष आहे. माझ्या ग्रामसंघाचे नाव वाघेश्वरी ग्रामसंघ, मी त्यामध्ये अध्यक्ष आहे. माझ्या प्रभात संघाचे नाव वसुंधरा प्रभात संघ, त्यामध्ये मी अध्यक्ष आहे. आणि हा मी व्यवसाय अं, माझ्या बचत गटातून अं, कर्ज काढूनच केलेला आहे. बीज भांडवल चाळीस हजार रुपये मला मॅडमनं दिले, त्यामध्ये मी मशीन खरेदी केली आणि मशीन खरेदी करून मी सुरुवातीला घरीच शेवया लोकांच्या बनवून दिल्या. आणि नंतर मला मॅडमनं आयडिया दिली, स्टॉल लागले म्हणून, आणि हे स्टिकर ती बनवायची त्यांनीच आयडिया दिली. आणि मी एक गेल्या वर्षी पण स्टॉलला आलते, ह्या वर्षी पण स्टॉलला आले. गेल्या वर्षी पण मी माझं दही धपाट्याचं स्टॉल होतं, मला त्याच्यामध्ये चांगलं इन्कम मिळालं. आणि ह्यावेळेस मी लोणचं पण तयार केलं, लिंबू लोणचं, लिंबू लोणचं आणि शेवया केल्या, त्यामध्ये माझे सात हजार आठशे रुपये प्रॉफिट झालं. आणि आता दोन दिवसामध्ये अजून काही होईल. आणि मला अं, ग्रामीण महाराष्ट्र बँकेने पण दीड लाख रुपये कर्ज दिले, ते आम्ही परतफेड वेळेवर केली. आणि आता I C C बँकेनं दोन लाख चाळीस हजार रुपये पण दिले. बँकेने पण आमच्यावर विश्वास ठेवला, आम्ही त्यांची परतफेड वेळेवर केली. आणि असंच मला बचत गटातून खूप काही सहकार्य मॅडमनं केलं आणि त्यामुळे मी आज इथं उभा आहे. आणि माझ्या घरची परिस्थिती पण सुधारली चांगली. आज मी काय जे काय आहे ते बचत गटामुळे, उमेद अभियानमुळे आहे.
या प्रदर्शनामधला अनुभव कसा वाटला?
छान वाटला सर. काही शे शेतामधल्या बायका डायरेक्ट जिल्ह्यावर आल्या आता, त्यामुळे आनंदच वाटतो. आम्हाला काहीच माहिती नव्हती ना.